की मी माझ्या वेळी करायचो, थोडं फ्लॅशबॅक गेल्यासारखं वाटलं का?
मी फ्लॅशबॅकसाठी तर इथे येतो आणि मला अविनाश प्रेमाने बोलवतो. हम प्यार के भूखे हैं, सन्मान के नहीं.
खरं तर एक गोष्ट सांगावी लागेल की ज्यावेळी सुप्रीम कोर्टाने निर्बंध आणले होते आणि त्यावेळी खरं तर पुढे येऊन सर्वप्रथम दोरी लावून गोविंदा पथक जे जखमी होतात त्यांच्या बचावासाठी असेल हे प्रयत्न केले होते, ते म्हणजे मनसेचे नेते Avinash Jadhav यांनी. जाधव साहेब, काय सांगाल, एक ग्लोबल स्वरूप आव्हाडांच्या नंतर आता तुम्ही देखील मोठ्या प्रमाणात हा उत्सव या ठिकाणी साजरे करतायत.
मी तुम्हाला अतिशय आनंदाने सांगेन की 2006ला आमचा पक्ष स्थापन झाला आणि 2007ला मी गोविंदा पथक सुरू केलं होतं मनसेचं. आणि मला आजही आठवतं की मी आव्हाड साहेबांच्या त्या पायरीवर उभं राहायचो आणि ते सगळं दहीहंडीचे थर पाहायचो. आणि आज आव्हाड साहेब ज्यावेळेला माझ्या व्यासपीठावर येतात आणि हे सगळं पाहतात त्यावेळेला माझं मन असं मोठं होतं की ज्या माणसाने आम्हाला दाखवलं ही दहीहंडी आणि अशा प्रकारे लावायचे, तो मी लावलेल्या दहीहंडीच्या व्यासपीठावर येतो ना, तो आमच्यासाठी आनंदाचा क्षण असतो. पक्ष कुठलाही सोडून द्या, मी मागच्या वेळेलाही त्यांना बोलवतो, मी दरवर्षी त्यांना फोन करतो की साहेब पक्ष राहू द्या बाजूला, हा अधिकार तुमचा. आज दिघे साहेब असते तर त्यांनाही मी बोलवलं असतं. आणि त्याच्यानंतर तर यांचं नाव कधीही मिटणार नाही. दहीहंडी ज्या ज्या वेळेला ठाण्यात आज पंढरी बोललं जातं दहीहंडीचं, त्या पंढरीचा खरा विठ्ठल आहे ना, ते सुरुवात ह्या माणसाने केलेली आहे. सो आम्हाला ज्या वेळेला जिथे आम्हाला राजसाहेबांची शिकवण आहे की तारीफ करायची असेल तर बिंदास मोकळेपणाने करा, विरोध करायचा त्यावेळेला आम्ही मोकळेपणाने करतो. पण हे दहीहंडी जिला ग्लोबल रूप आहे, आज 8 थर लागतात, 9 थर लागतात, 10 थर पण लागले, त्या सगळ्याचा हक्क या माणसाचा आहे. कारण ह्यांनी त्यावेळेला त्या गोविंदा पथकांना कॉन्फिडन्स दिला की तुम्ही हे करू शकता, तुम्ही स्पेनशी बराबरी करू शकता, तुमच्यात ती जिद्द आहे, तुम्ही ते करू शकता. आणि त्यांच्या त्या त्या वेळेच्या त्या सगळ्या गोष्टींमुळे आज हे तुम्हाला 10 थर पाहायला मिळाले. खूप आनंद वाटला आज. माझ्या इथे जरी नसतील लागले, कुठेही लागले असेल, पण जय जवाननी 10 थर लावले याचा आम्हाला खूप आनंद आहे.
तर नक्कीच या संपूर्ण